अमित शहा यांचा रायगड दौरा आहे आणि त्यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं रायगडावरती जय्यत तयारी करण्यात आली आहे. शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमासाठी किल्ले रायगड सज्ज झाले. कार्यक्रमाला शाहांसह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती असेल. शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाची किल्ले रायगडावरती तयारी सुरू आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. स्वराज्य निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या घराण्यातील वारसांचा देखील सन्मान या कार्यक्रमामध्ये होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त आपण जो अभिवादन कार्यक्रम घेतोय त्याच्यात केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा येतात आहेत, राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि छत्रपती उदयन महाराज त्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवणार आहेत. या मुख्य कार्यक्रमामध्ये शिवकार्यामध्ये सहभाग घेतलेल्या घराण्याच्या वंशजांचा सत्कार, सद्यस्थितीत आर्मी, नेव्ही, एअरफोर्स अशा सेना दलांमध्ये सेवा पराक्रम गाजवलेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार, आणखीन शिवकार्य करणाऱ्या काही ज्येष्ठांचा सत्कार असा कार्यक्रम आहे.